मी श्याम पाटील, आपण बघत आहात LewaJagat न्यूज.
आता शिक्षण फक्त पुस्तकांपुरतेच मर्यादित नाही, तर कौशल्य आणि रोजगारापुरतेही मर्यादित आहे. प्रागतिक शिक्षक मंडळ संचालित प्रागतिक खाजगी औद्योगिक प्रशिक्षण संस्था, बामनोद येथे तुम्हाला फिटर आणि इलेक्ट्रिशियन ट्रेडमध्ये आधुनिक प्रशिक्षण मिळते, जिथे अनुभवी व तंत्रशिक्षक, अत्याधुनिक संगणक लॅब, सुसज्ज यांत्रिक प्रयोगशाळा, प्रशस्त शैक्षणिक परिसर, सुसज्ज असे ग्रंथालय, असे सर्व सोयीसुविधांनी युक्त असे प्रागतिक खाजगी औद्योगिक प्रशिक्षण संस्था, बामनोद. जर तुम्ही 10वी आणि 12वी उत्तीर्ण असाल, तर तुमचे भविष्य सुधारण्यासाठी हीच योग्य वेळ आहे. आपला एक फोन आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी. खाली दिलेल्या क्रमांकावरती आजच संपर्क करा.
वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात् स्वाहा। इदं वर्धनम् उर्वारुकमिव। हमने घड़ी लगा रखी है, अभी 1 मिनट हुआ है टोटल। आप 3 मिनट भी कर लेंगे ऐसा, तो ये बहुत टच कर लो। हाँ। आप थोड़ा सा जंप करो। अब ऐसा उठ लो, ऐसा। बस इसमें 7, 8, 9, 10। उत्कटासन। और योग को हम कर रहे हैं, हमें पूरा गौरवान्वित होना चाहिए। इन आसनों को करते समय थोड़ा पैरों को इस तरह से झटक को ऊपर, नाभि से पूरे शरीर को ऊपर खींचिए और धीरे से एड़ी को ऊपर उठाइए। 8, 9, 10। कब्ज, गैस, एसिडिटी सब में लाभकारी। कम से कम 4, 5, 6, 7, 8, 9, 10। 4, 5। इस आसन का नाम है 3, 4, 5। फिर उठाओ। 1, 1, 2, 3, 4, 5।
आता शिक्षण फक्त पुस्तकांपुरतेच मर्यादित नाही, तर कौशल्य आणि रोजगारापुरतेही मर्यादित आहे. प्रागतिक शिक्षक मंडळ संचलित प्रागतिक खाजगी औद्योगिक प्रशिक्षण संस्था बामनोद येथे तुम्हाला फिटर आणि इलेक्ट्रिशियन ट्रेडमध्ये आधुनिक प्रशिक्षण मिळते, जिथे अनुभवी व तंत्रशिक्षक, अत्याधुनिक संगणक लॅब, सुसज्ज यांत्रिक प्रयोगशाळा, प्रशस्त शैक्षणिक परिसर, सुसज्ज असे ग्रंथालय असे सर्व सोयीसुविधांनी युक्त असे प्रागतिक खाजगी औद्योगिक प्रशिक्षण संस्था बामनोद. जर तुम्ही 10वी आणि 12वी उत्तीर्ण असाल तर तुमचे भविष्य सुधारण्यासाठी हीच योग्य वेळ आहे. आपला एक फोन आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी. खाली दिलेल्या क्रमांकावरती आजच संपर्क करा.
LewaJagat YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी बघण्याकरता आमचे चॅनल सबस्क्राईब करा आणि आपल्या मोबाईलवर बघा ताज्या बातम्या व कमेंट करून प्रतिक्रिया जरूर कळवा. बघत रहा LewaJagat. धन्यवाद.